आज या ठिकाणी जर प्रभाग रचना चुकीच्या पद्धतीनं आखली गेली असेल, सत्तेचा गैरवापर करून या ठिकाणी जर अशा पद्धतीने केले असेल, जिल्हा परिषदमध्ये आपण पाहिलं असेल सर्किट बेंचला पहिलंच आपण या ठिकाणी रिट पिटिशन दाखल केलेलं आहे आणि अशाच पद्धतीने जर यांच्या यामध्ये आम्ही आक्षेप तर नोंदवणारच, त्याच्यावर रीतसर हरकती घेणारच, पण तीव्रपणे याला विरोध करून आज सर्किट बेंचच्या समोर आम्ही गेलो आहे. त्याच पद्धतीनं महानगरपालिकेत सुद्धा जर आमच्यावर अत्याचार आणि अन्याय होत असेल आणि आपल्या पद्धतीनं त्यांनी सोयीनुसार केले असतील तर आम्ही याच्यावर हरकत घेऊन या ज्या नैसर्गिक न्याय तत्वानुसार यांना हे करायला लावणार.
पहिल्यांदा नाही, या अगोदर 80-85 दशकामध्ये 3-3 वार्ड एकत्र होते, पण आताही पुन्हा एवढ्या वर्षानंतर परत 4 वार्डाचा एक प्रभाग ही रचना झालेली आहे, आज डिक्लेअर झालेली आहे. ही अतिशय लोकांच्या आणि सगळ्या महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची रचना होती, ती आज पूर्ण झाली आहे. आता यावरती हरकती येतील, पण हरकती आल्यानंतर मग अंतिम यादी जाहीर झाल्यानंतर प्रत्यक्ष या निवडणुकीला खरं तर सामोरं जाता येईल. पण जी झालेली प्रक्रिया आहे ती संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणानं प्रशासनाचे सर्व अधिकाऱ्यांनी अतिशय यामध्ये मेहनत घेऊन ही रचना तयार केलेली आहे. विरोधकांच्या मध्ये कुठलेही यामध्ये आरोप हे प्रत्येक दिन होतच असतात. ज्याची सत्ता असते त्या विरोधी ज्या लोक असतात ते नेहमी असं म्हणतच असतात की हे चुकीच्या पद्धतीने केले, सत्तेचा गैरवापर केला आहे, म्हणजे नाचता येईना अंगण वाकडे अशी विरोधकांची परिस्थिती झालेली आहे. तुम्ही प्रश्न विचारायच्या अगोदरच मी तुम्हाला सांगतो, यावेळच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष महायुतीची सत्ता 100% येणार.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कारण कोल्हापूरचा विकास एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आता प्रश्नच काय राहिलेला आहे कोल्हापूरचा? कोल्हापूरची हद्दवाढीचा एक विषय राहिला आहे, तोही आता या आपल्याच काळात मार्गी लागणार आहे. आणि 40 वर्षाचा प्रश्न जो प्रलंबित होता सर्किट बेंचचा, ते आपल्याला खंडपीठ या ठिकाणी निर्माण झालेला आहे. हे सरकार याच सरकारनं ते केलेलं आहे. आणि आज तर काल तर आपल्या मराठाच्या आरक्षणाचा विषय सुद्धा मार्गी लावलेला आहे. त्यामुळे विरोधकांच्याकडे आता आवाज उठवायला म्हणजे काही प्रश्न मांडायला राहिलेलंच नाही. त्यामुळे माझ्या मते या सर्वांची डिपॉझिट जप्त होईल अशा पद्धतीचे आमचे उमेदवार प्रचंड मताने बहुसंख्येने निवडून येतील.